नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की ज्या रोगाबद्दल सर्वसामान्य जे पशुपालक शेतकरी बांधव आहेत त्यांना या रोगाबद्दल माहिती नाही, कारण की हा खूप क्वचित आढळणारा रोग आहे आणि ज्यांच्याकडे शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्याकडे या रोगाची माहिती असू शकते. कारण हा रोग जो आहे तो खास करून जी मेंढी असते तर मेंढीचा हा रोग आहे, पण तो क्वचित शेळीमध्ये सुद्धा होतो, क्वचित आणि बऱ्याच प्रमाणात सुद्धा शेळीमध्ये होऊ शकतो. याचबरोबर तो माणसात होतो, कुत्र्यात होतो, घोड्यामध्ये सुद्धा होतो. तर हा कोणता रोग आहे आणि नेमका काय आहे, त्याचे काय नाव आहे, कशामुळे होतो आणि तो खास म्हणजे माणसात सुद्धा होतो तर तो कसा होतो, या सगळ्या विषयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर मी केस करत असताना एका शेळीच्या नाकातून, आपण जो स्क्रीनवर बघत आहात हा किडा शेळीच्या नाकातून पडलेला आहे, हा त्याचा ॲक्च्युअल फोटो आहे. तर हा किडा शेळीच्या नाकातून कुठून पडला, कसा आला, कशामुळे ही बिमारी झाली, या सगळ्या गोष्टी मी आज सविस्तर आपल्याला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर हा जो शेळीच्या नाकातून पडलेला किडा आहे त्या बिमारीचे नाव आहे नेझल बॉट. तर नेझल बॉट ही बिमारी खरं तर मेंढ्यामधली बिमारी आहे, पण ती बरेचदा माणसामध्ये, घोड्यामध्ये आणि कुत्र्यामध्ये सोबतच शेळ्यांमध्ये सुद्धा होते. तर शेळीच्या नाकातून हा जेव्हा किडा पडला तर आपण असे कदाचित काही पशुपालकांनी ही बिमारी बघितली सुद्धा असेल आणि त्यांना हा किडा माहीत सुद्धा असेल. तर हा शेळीच्या नाकात जातो कुठून यावर आता अगोदर आपण बोलूया. तर जी मधमाशी असते त्या आकाराची एक माशी असते, तिला म्हणजे ती बोटफ्लाय कॅटेगरीतली असते आणि तिला इस्ट्रस ओव्हिस या नावाने ओळखले जाते. तर ती माशी जसं की आपण स्क्रीनवर बघू शकत आहात, तर ही ती माशी आहे. तर ही माशी काय करते, जे लार्वे असते, तर ही लार्वे ही हवेत उडत उडतच, म्हणजे शेळीच्या किंवा मेंढीच्या नाकावर न बसता हवेतच उडता उडता शेळीच्या किंवा मेंढीच्या नाकपुडीजवळ ही उडते आणि उडता उडताच ही लार्वे तिच्या नाकाची जे स्किन असते, त्वचा असते, तर तिच्या आसपास सोडून देते आणि एका वेळेस दोन ते वीस लार्वे त्या शेळीच्या नाकाच्या, ज्याला आपण नाकपुडी म्हणतो, तर त्या नाकपुडीच्या जवळ सोडून देते. तर हे लार्वे नंतर नाकात जाऊन वाढायला सुरू करतात. तर, तर यांच्या वाढण्याच्या तीन स्टेजेस असतात. पहिला लार्वा असतो, दुसरा प्युपा असतो आणि तिसरी ॲडल्ट स्टेज असते. तर मग हे लार्वे जे आहे हे एवढे लहान असतात, ते जवळपास एक मिलीमीटर एवढे लहान असतात. मग ते नाकपुडीत जाऊन वाढायला सुरुवात करतात आणि मोठे ॲडल्ट स्टेजपर्यंत नाकातच त्याची वाढ होते. आणि ॲडल्ट स्टेजमध्ये जो आपण किडा सुरुवातीला बघितला तो ॲडल्ट स्टेजमधला किडा आहे आणि तो नाकात शेळीच्या किंवा मेंढीच्या वाढून नंतर तो शिंकेद्वारे बाहेर फेकला जातो. पण कधी कधी काय होते की हा किडा बाहेर न पडता जे सायनस असते, म्हणजे नाकाच्या वर जी पोकळी असते, तर ती पोकळी मेंदूपर्यंत गेलेली असते, तर त्याला आपण सायनस म्हणतो. तर त्या सायनसमध्ये जाऊन ते जे फ्रंटल सायनस असते त्याच्यामधून जाऊन ते हाडाला क्रॉस करून मेंदूपर्यंत पोहोचते, शेळीच्या किंवा मेंढीच्या मेंदूपर्यंत पोहोचते. मग त्यावेळेस शेळीला किंवा मेंढीला वाचवणे खूप अवघड जाते. तर तिथपर्यंत जाऊ नये म्हणून याच्या आपण सुरुवातीचे लक्षणं ओळखून याच्यावर जर ट्रीटमेंट केली, उपचार केले तर आपली शेळी दुरुस्त होते. तर त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, तर सगळ्यात पहिले आपल्याला ती बिमारी ओळखता कशी येईल, म्हणजे आपल्याला काय लक्षणे दिसेल, म्हणजे त्यावेळेस आपण समजू शकतो की ही नेझल बॉट बिमारी आहे. तर जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता ही शेळी, तर हिच्या नाकातून ज्या प्रकारचा घट्ट आणि चिकट स्त्राव निघत आहे, ज्याला आपण नेझल डिस्चार्ज म्हणतो, तर असा नेझल डिस्चार्ज सुरू होतो. आणि शेळी ही सारखी आपण कुठं तिला बांधून ठेवले किंवा चरायला घेऊन गेलो तर ती जी काय जे काही वस्तू तिला दिसेल, जसे की बांधून ठेवलेली असेल तर एखादी भिंत असेल तर त्या भिंतीवरती आपले नाक घासत असते किंवा एखाद्या झाडाला आपले नाक घासत असते. तर तिला जिथे जागा मिळेल तिथे ती आपले नाक रगडत असते, घासत असते. तिच्या नाकातून घट्ट चिकट असा स्त्राव निघत असतो किंवा मग ती आपल्या मागच्या पायाने सारखी आपले जे नाकपुड्या असते त्या नाकपुड्याला मागच्या पायाच्या खुरीने खाजवत असते सारखी आणि तिचं चालण्यामध्ये बॅलन्स राहत नाही. ती चालताना डगमगते, इकडे तिकडे तिचा तोल जातो, तिला शिंका यायला सुरुवात होते, श्वास घ्यायला त्रास होतो. तर असे लक्षणं दिसायला लागले आणि तिथं जर सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं तर तिला तापसुद्धा येतो. तर ही लक्षणे जर आपल्याला दिसली तर त्वरित आपण आपल्या नजदीकच्या पशुवैद्यकाकडून त्याची ट्रीटमेंट करून घ्यावी. तर हा शेळीमध्ये मेंढीमध्ये दोन्ही जनावरांमध्ये होणारा आजार आहे. तर मी आपल्याला सांगितलेलेच आहे की या शेळ्या मेंढ्याबरोबरच हा घोड्या, कुत्र्यात आणि माणसात सुद्धा होतो. तर माणसात होण्याचे जास्त कारण म्हणजे जे शेतकरी आहेत, पशुपालक आहेत, तर त्यांच्यातच होण्याचा याचे जास्त चान्सेस असतात, कारण ते जनावरांच्या सहवासात असतात, जनावरे चरायला घेऊन जात असतात, तर त्यांनासुद्धा हा म्हणजे ही आजार, ही बिमारी जी आहे ती त्यांनासुद्धा होण्याची जास्त रिस्क असते. तर हा जो किडा असतो तो जेव्हा इस्ट्रस ओव्हिस नावाची माशी शेळ्या मेंढ्याच्या नाकात या किड्याला सोडते तेव्हा त्याची साईज फक्त एक मिलीमीटर एवढी असते. नंतर तो वाढत वाढत जाऊन जसं की आपण स्क्रीनवर बघत आहात अशी स्टेज घेत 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 वाढत जाऊन तो तीन सेंटीमीटरपर्यंत मोठा होऊ शकतो. आणि नंतर जो ॲडल्ट किडा असतो, जसा की आपण स्क्रीनवर बघत आहात, तर हा ॲडल्ट किडा सेगमेंटेड असतो, म्हणजे त्याला कप्पे कप्पे दिसतात आणि ब्राउनिश म्हणजे तपकिरी रंगाचा हा किडा असतो. आणि हा बरेचदा बाहेर न पडता, शेळीच्या नाकातून मेंढीच्या नाकातून बाहेर न पडता जर फ्रंटल सायनस आहे, मग टर्मी टर्बिनेट बोन आहे, याला क्रॉस करून तो सेरेब्रल कॅव्हिटीमध्ये घुसतो, म्हणजे मेंदूमध्ये जातो आणि अशा वेळेस शेळीची किंवा मेंढीची जी आहे ती मृत्यू होतो. तर त्यामुळे आपण काळजीपूर्वक या रोगाचे लक्षण जसे मी आपल्याला सांगितले तसे जर आपल्याला लक्षणं दिसायला लागले तर त्वरित आपण उपचार करून घ्यावा. तर आता आपण बोलूया याच्या उपचाराबद्दल. तर याच्या उपचारामध्ये आपल्याला आयव्हरमेक्टिन पन्नास किलो वजनासाठी एक एम एल सबकट या रूटने आयव्हरमेक्टिन हे इंजेक्शन टोचायचे आहे. तर मी जी शेळी बघितली होती तर त्या शेळीमध्ये ती कमीत कमी आठ दिवसापासून आजारी होती, बिमार होती. त्याच्यानंतर आपल्याला त्या जे पशुपालक आहेत त्यांनी कॉल करून बोलावलं. त्यांनी अगोदर बऱ्याच डॉक्टरांकडून ट्रीटमेंट करून घेतली पण काही फरक पडला नव्हता. म्हणून तोपर्यंत ती शेळी खूप वीक झाली होती, अशक्त झाली होती. तर तिला डी फाईव्ह पाचशे एम एल I V लावलं, आयव्हरमेक्टिन एक एम एल सबकट लावलं. त्यानंतर तिला जे मल्टीव्हिटॅमिनचे इंजेक्शन असतात, जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, तर ते मल्टीव्हिटॅमिनचे इंजेक्शन दोन एम एल I V दिले आणि त्यानंतर आपण जे क्लोरफेनिरामाइन मॅलिएट जे इंजेक्शन असते ते एक एम एल इंट्रामस्क्युलर दिले. तर त्यानंतर शेळी कंप्लीट रिकवर झाली, म्हणजे दुरुस्त झाली. तर अशा प्रकारे आपण आपल्या पशुवैद्यकाकडून, डॉक्टरांकडून आपल्या शेळीची ट्रीटमेंट करून घेऊ शकता आणि शेळ्या मेंढ्याचा आपल्या जीव वाचवू शकता. धन्यवाद.